पण गणराज गणपतीला आपण आव्हान केलं, पण ज्याच्यासाठी आपण जमलो ते म्हणजे नवरात्र उत्सव आहे. आणि नवरात्र उत्सवात चर्चेला महिलांना माझी विनंती आहे, आपापसातल्या चर्चा थोडी थांबवा. मी काय सांगतोय जरा दोन मिनिटं लक्ष द्या. काय तर तुम्हाला हे असं चालू द्यायचं तुमचं. मग तुमच्या तुम्ही जर मी मगाशी सांगत होतो या फोटोकडे जरा बघा, नुसते कॉलेज कॉलेजला जाऊन माझ्या बहिणींना राग येईल, मी तुम्हाला स्पष्ट बोलतो, हे इंस्टाग्राम फेसबुक व्हॉट्सअप बंद करा. हे बघा काय काय केलं यांनी, यांच्या काळात नव्हतं असलं इंस्टाग्राम. जरूर चांगल्या कामासाठी चांगल्या गोष्टीसाठी जरूर वापर करा. म्हणजे बघा यांचा इतिहास जरा, यांची इतिहासाचे पानं उलगडून जरा बघा काय विषय. आदिशक्तीचा उत्सव चाललाय, नवरात्र उत्सव चाललाय, आणि त्या नवरात्र उत्सवात तुम्हाला सांगतो आपली संस्कृतीचा जर अभ्यास करायला जर गेला, पाच रुपयाची हळदी आणि पाच रुपयाचं जर कुंकू जर आणलं ना, मी काय सांगतोय, पाच रुपयाची हळदी आणि पाच रुपयाचा कुंकू, अख्खं गाव एकत्र करायची ताकद आपल्या त्या हळदी कुंकवात आहे. आवडलं तर टाळ्या वाजवायला हरकत नाही. हे बघ मला तुम्हाला सांगायला, बरोबर बोलतोय ना आजी, चुकीचं बोलतोय आहे ना? मग एवढी संस्कृती एवढी आपली मोठी आहे, तुम्हाला माहिती आहे अंबिका, मग मी सांगितलं साडेतीन शक्तीपीठापैकी तुम्हाला माहिती आहे त्यांनी काय केलंय. देवीबद्दल तुम्हाला बऱ्याच जणांना सगळ्यांना माहिती आहे. दुष्टांचा संहार करण्यासाठी जगदंबेने रूप घेतलंय, पार्वती असेल, दुर्गा असेल, लक्ष्मी असेल, जे काय असेल ते. तिथपासून आदिशक्ती आली आहे. एक गैरसमज होता आपल्याकडे अगदी पूर्वीपासून चालत आला. माणसं म्हणायचे स्त्रीनी काय करावा, चूल आणि मुलंच करावा. चुकीचा गैरसमज होता. त्यांचं काय म्हणणं, स्त्रीने घराच्या बाहेर पडायचं नाही, बाईने घराच्या बाहेर पडायचं नाही. कोण म्हणतोय? कोणत्या विषयात आपली नारी शक्ती स्त्री शक्ती कमी आहे? दाखवा मला एखादा विषय. नाही. सुरुवातीच्या काळात जर तुम्ही पुराण काळात जर गेला, देवाचं आणि दानवांचं युद्ध सुरू झालं, जिथे देव सुद्धा युद्धात कमी पडायला लागले, त्यावेळेस हीच तुमच्यातली असणारी दुर्गा, तुमच्यातली असणारी सरस्वती, तुमच्यातली असणारी जगदंबा, तुमच्यातली असणारी पार्वती हातामध्ये शस्त्र घेऊन त्या दानवांसोबत युद्ध करण्यासाठी उभी राहिली. मग पुढे कोणत्या गोष्टीत कमी आहे? एवढंच काय, हा झाला एक विषय.
जी आमची अन्नपूर्णा माता आहे, लोकांचं पोट भरायचंय, हे सुद्धा डिपार्टमेंट तुमच्याकडेच असतं. आमच्या खिशात पैसा आणि नावाला आम्ही असतो फक्त. पण ही देवी सुद्धा लक्ष्मी स्वरूप तुमचं, विद्याचं सरस्वतीचं रूपही तुमचं, ज्ञानाचं संगीताचं रूपही तुमचंच असणार. ही सगळी स्त्री शक्ती, त्या स्त्री शक्तीला वंदन करण्यासाठी आज आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. नुसता दांडिया खेळून आणि नुसते टिपऱ्या नाचून चालणार नाही. काय करायला पाहिजे? फुगड्या खेळा ना, मी सांगतो. कोणाला खेळायची फुगडी? हात वर करा. हात वर, हा बाई मला आवडलं, खेळा ना फुगडी. मी लगेच म्हणतो उभा राहा, प्रणव. अहो फुगडी खेळायला काय हरकत आहे? तुम्हाला दांड्या खेळायला जमतं, मग फुगडी खेळायला नको. आता जर इथं दांड्याचा कार्यक्रम असता तर खरंच नसतं कसं सगळेजण तुम्ही हातात ते दोन दोन काठ्या आणि ते काय असतं ते. म्हणजे आमच्या ज्ञानोबा तुकोबांच्या तर फुगडी खेळायला काय हरकत म्हणा. मी सांगतो, या दोघे जण या, मावशी इथे समोर आहे, पटकन आपल्याला कार्यक्रम मला सादर करायचा पुढे, वेळ नाही माझ्याकडे, पटकन उठा. बघू द्या ना त्या लहान लहान लेकरांना, बघू द्या तुमच्या आपल्या फुगडीत पण काही ताकद आहे का नाही, ऊर्जा आहे का नाही. हा बरोबर ना? ज्ञानोबा तुकाराम, हा ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम
हे टाळ्या वाजवा, टाळ्या तरी वाजवा. हे हे तुकाराम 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 तुकाराम,
तुकाराम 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 तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
हे हो पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. आपल्या फुगडीत आनंद नाही का? नाही आनंद. मग आपण का विसरतोय आपली संस्कृती? या बाई, हा हा चाललंय आता एक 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 तिकडे. हा विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
ज्यांना ज्यांना कोणाला फुगडी
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल माझा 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 विठ्ठल.